नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. सांगली जिल्ह्यात भाजपच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू. काँग्रेस राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्यात मात्र सामसूम. गोपीचंद पडळकरांच्या उमेदवारीकडे जिल्ह्याचे लक्ष. सांगली लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी नियोजन करून औदुंबर येथे प्रचाराचा नारळ फोडला आहे. जिल्ह्यातील भाजपचे नेते सर्व शक्तीनिशी सज्ज झाले असून दुसरीकडे मात्र विरोधकांचा अद्याप उमेदवार निश्चित झाला नसल्याचे चित्र दिसत असून धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांच्या उमेदवारीकडे मात्र जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी विद्यमान खासदार संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यातील तालुक्यातील गावोगावी कार्यकर्त्यांची जोरदार लगबग सुरू झाली आहे. शिवसेनेबरोबर युती झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह वाढल्याचे दिसत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेस लढणार का स्वाभिमानी लढविणार याचा तिढा अद्यापही सुटला नसला तरी उमेदवार कोण आहे याचा पत्ता नाही. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये सध्या अस्वस्थता दिसून येत आहे. तर धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर हे कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणुकीचे शिवधनुष्य खांद्यावर घेऊन निवडणूक लढवणारच अशी भूमिका घेतली असून त्यांनी अद्याप उमेदवारी जाहीर न केल्याने संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष त्यांच्या उमेदवारीकडे लागून आहे. विद्यमान खासदार संजय काका पाटील यांनी गुरुवारी दुपारी जिल्ह्यातील भाजपच्या सर्व नेत्यांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ औदुंबर येथे केला असून पुन्हा एकदा औदुंबरचा ढोह निवडणुकीच्या निमित्ताने चर्चेत आला आहे. सांगली लोकसभा निवडणुकीसाठी भाजपच्या वतीने खासदार संजय काका पाटील यांनी उमेदवारी मागितली होती. ती उमेदवारी त्यांनाच मिळणार असे असताना जिल्ह्यातील भाजपमधील एका गटाने त्यांच्या उमेदवारीला विरोध केला होता. हा वाद मुख्यमंत्र्यांच्या दालनात गेला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संजय काका यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील दाखवल्यानंतर जिल्ह्यातील सर्वच आमदार व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी काका कोणत्याही परिस्थितीत निवडून आलेच पाहिजे असा आदेश दिल्यानंतर भाजपच्या वतीने जिल्ह्यातील सर्वच कार्यकर्ते आता कामाला लागले आहेत. बेलोडी गावाचे नजीक औदुंबर येथे आज भाजपचे नेते संजय काका पाटील व जिल्ह्यातील सर्व भाजपच्या नेत्यांच्या उपस्थितीत प्रचाराचा शुभारंभ झाला. मात्र इकडे काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या वतीने उमेदवारी कोणाला मिळणार, स्वाभिमानी पक्षाला मिळणार का काँग्रेस पक्षाला मिळणार हे गेले 8 दिवस चर्चेचे गुऱ्हाळ सुरूच आहे. त्यामुळे यामध्ये यांच्यात अस्वस्थता निर्माण झाली आहे. काँग्रेस पक्षाचे युवा नेते विशाल पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी जिल्ह्यातील नेत्यांनी प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांना नांदेड येथे भेटून साकडे घातले आहे. महापालिकेचे विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर, जिल्हा परिषदेचे सदस्य विशाल चौगुले यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचे नगरसेवक व जिल्हा परिषद सदस्यांनी नांदेड येथे जाऊन प्रदेशाध्यक्ष खासदार अशोक चव्हाण यांची भेट घेतली. यावेळी सर्वच नेत्यांनी हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, अपवाद वगळता या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार मोठा मताधिक्याने विजयी झाला. राष्ट्रवादी स्वाभिमानी शेतकरी संघटनेसह इतर पक्षांची आघाडी झाली आहे. स्वाभिमानीला काँग्रेसने सांगलीची जागा देण्याचे निश्चित केले आहे. मात्र मित्र पक्षाला जागा न देता काँग्रेसला या मतदारसंघात जागा द्यावी अशी मागणी करण्यात आली. जिल्हा परिषदेमध्ये काँग्रेस सक्षमपणे विरोधी पक्षाची भूमिका बजावत आहे. त्यामुळे सांगलीची जागा मित्रपक्षाला सोडू नये असे साकडे घालण्यात आले. यावरती अद्याप निर्णय झाल्याचे दिसत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस राष्ट्रवादीचे नेते कार्यकर्ते मात्र सध्या अस्वस्थ आहेत. तिकडे धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी 4 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन आपण कोणत्याही परिस्थितीत लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचे सांगितल्यानंतर त्यांचे जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते कामाला लागल्याचे दिसते. सांगली जिल्ह्यातील एक परखड नेता म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांच्या उमेदवारीने जिल्ह्यातील लोकसभा निवडणुकीत वेगळीच रंगत निर्माण होणार असून त्यामुळे अनेक तरुण कार्यकर्ते त्यांच्या उमेदवारीकडे डोळे लावून बसले आहेत. एकंदरीत सांगली जिल्ह्यामध्ये सध्या प्रचारात भाजप शिवसेना युतीच्या उमेदवारांनी आघाडी घेतली असून त्यांच्या प्रचाराचा रथ शेकडो मैल पुढे गेल्यावर विरोधी उमेदवारांचा प्रचार सुरू होईल अशी लक्षणे दिसत आहेत. त्यामुळे येत्या 2 दिवसात जिल्ह्यातील उमेदवाराचे चित्र स्पष्ट होणार आहे.